त्याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा असं त्या ठिकाणी ठरलं होतं. परंतु मुख्यमंत्र्यांनी आमच्या पत्राच्या पत्राच्या जे काही प्रश्न होते त्याला बगल दिली, त्याला उत्तर दिलं नाही. आणि एकूणच आतापर्यंत दोनदा अशा प्रकारचं दिलेलं आरक्षण हे रद्द झालेलं आहे, हे मान्य झालेलं नाही. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा हे मान्य मान्य केलेलं नाही, त्यापुढे टिकू शकलं नाही गायकवाड समितीच्या अहवालाला आधार घेऊन. या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणजे मला वाटतं की हे फसगत करणारा फसवं सरकार आहे आणि पुन्हा एकदा मराठा समाजाची सरकारनी या सरकारनी फसगतच केली, हे येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हाला सगळ्यांना दिसणार आहे. महाराष्ट्र बघेल. याचं कारण असं आहे की हे दहा टक्के आरक्षण देत असताना खरं तर याला आधार कुठला, हा पूर्णतः ठोस आधार नाही. हा कायद्याच्या सचोटीमध्ये निकषामध्ये बसणारे नाही. आम्हाला समर्थन यासाठी द्यावं लागलं की आम्ही विरोध केला तर आमच्या नावाने विरोध केला म्हणून त्याच्या नावाने बोंबाबोंब मारली गेली असती. आणि वस्तुस्थिती ही आहे की निवडणुका मारून न्यायचे. मागच्या वेळेस जसं दोन हजार एकोणीस मध्ये फडणवीस सरकारने निवडणूक काढून घेतली मराठा समाजाची मतं घेऊन आणि नंतर फसगत झाली हे सिद्ध झालं. अशीच आता मराठा समाजाची फसगत करण्याचं काम या शिंदे सरकारने केलेली आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाची मतं घेण्यासाठी हे फसवं काम, फसगत करणारं काम या सरकारने केलेलं आहे. हे यामध्ये लपून राहिलेलं नाही. बिल येण्यापूर्वीच शहरामध्ये जी बॅनर झळकली, उद्या त्या बॅनरची त्या बॅनरची अवस्था काय असेल हे मराठा समाजाला जर पटलं तर बॅनर टिकतील, नाही पटलं तर बॅनर दिसतील का हे येणारा काळ सांगेल. कारण ज्या ज्या वेळेस राणे समितीपासून भोसले समिती, बापट समिती, गायकवाड समिती, आता ते बराबर ॲडव्होकेट शिंदे समितीचं पूर्ण यायचं आहे, ते टेबल केलं पण अजून वाचायला मिळालं नाही. यातून ट्रिपल टेस्ट हा विषय बाजूला गेला. खरं तर इंदिरा साहनीप्रमाणे पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे का? तर नाही. ते म्हणतात आम्हाला आहे, निकषात बसणारं आम्ही आरक्षण दिलेलं आहे. पण आम्ही दिलेल्या पत्राचं उत्तर जे जरांगे पाटलाच्या बरोबर चर्चा झाली, बंददार चर्चा झाली आणि आंदोलन मागे घेतलं गेलं आणि त्यावरून जे काही परिपत्रक काढलेलं होतं त्यावरून गुलाल उधळला गेला आणि त्यातही त्यानंतर जे काही बिल आलं या बिलामध्ये दहा टक्के मराठा समाजाला आरक्षण देण्याचं प्रावधान केलं गेलं. दोनदा नाकारलेलं आरक्षण पुन्हा तिसऱ्यांदा निवडणुका मारून नेण्यापुरतीची सोय आहे, हे टिकणारं नाही. आणि यावेळेस आम्ही बोलायला उभं राहिलो तर आम्हाला बोलूही दिलं नाही आणि विरोधकांचा आवाजही दाबण्याचं काम त्या ठिकाणी झालेलं आहे. हे बिल म्हणजे फसगत सरकारची म्हणजे फस फसगत करणाऱ्या सरकारचं आपला काय म्हणण्यात आलं, फसगत करणारं फसवं सरकार. सगळ्या ठिकाणी बळीराजाची फसगत अशीच करता येते, बेरोजगार युवा युवतींची हे फसगत करणारं फसवं सरकार आहे. आरक्षण प्रकरणी तर आता त्यांनी ते सिद्धच केलेलं आहे. मराठा ओबीसी समाजाची या सरकारने फसगत केलेली आहे. म्हणून हे फसगत करणारं फसवं सरकार म्हणून या सरकारचं नाव इतिहासामध्ये नोंदलं जाईल असं मला वाटतं.
तर जरांगे म्हणतात सगळे सोयऱ्यांचा उल्लेख नाही आहे, आम्ही आमची भूमिका उद्या स्पष्ट करू, पुढे आंदोलन करायचं
ना. आता हे बिल म्हणजे मी सांगितलं की इकडे ओबीसीलाही गृहीत धरून त्यांनाही बोलत ठेवायचा, त्यांनाही फसवत ठेवायचा आणि मराठ्यांना मराठा समाजाला सुद्धा असंच वाजवणं सुरू झालं आहे. हे ढोल ताशे मतासाठी ढोल वाजवत आहेत, मराठा समाजाच्या हितासाठी हे ढोल वाजवत नाही आहेत. हे ढोल उद्या जे यांच्या स्वागताचे अभिनंदनाचे नाही आहेत, मराठा समाजाला उद्ध्वस्त करण्यासाठी आनंद असुरी आनंदाचे ढोल आहेत असं मी मानतो. नहीं, देखिए, हमने पता था कि हमारा आवाज दबाएंगे, हमें बात नहीं करने देंगे, इसीलिए हमने पहले ही एक पत्र उनको दिया था चार मुद्दों का आधार लेकर कि आप ये आरक्षण को कैसे डिमांड की थी उसके बारे में हमने ये किया था, उसका खुलासा करने के लिए सरकार को हमने कहा था. वो हमारे लेटर को उन्होंने जवाब नहीं दिया. और दूसरी तरफ ये जो दस टक्का का आरक्षण का बिल लाया गया, इसमें कोई भी कानून के तौर पर टिकने वाला नहीं है. इसके पहले भी दो बार ऐसा बिल लाकर आरक्षण का प्रावधान किया था, उसको भी सुप्रीम कोर्ट में कचरे के डिब्बे में डाला गया.
फिर से एक बार उन्नीस में जो किया था वोट लेने के लिए, इलेक्शन निकालने के लिए, आज भी ये सरकार ने आने वाला पार्लियामेंट का चुनाव निकालने के लिए ये बिल लाया और दस टक्का का आरक्षण दिया. ये कोई भी किसी भी तरह से ढोल ताशे जो आज खुशियों से बजाए जा रहे हैं, मैंने कहा था कि ये उसका क्रेडिट लेने के लिए, वोट पाने के लिए मराठा समाज को जो फंसाने का काम किया, इसकी फसगत जो हुई, आज ये ढोल ताशे बज रहे, खुद को मिलाने के लिए ये सरकार ने किया है. यही ढोल ताशे कल इनके मराठा समाज को अगर न्याय नहीं मिलेगा तो ये ढोल ताशे उनके सर पे बैठेंगे, बजेंगे. ये भी ये सरकार ने ध्यान में रखना चाहिए.
जरांगे पाटिल की मांग जो थी वो ये थी कि हमको ओबीसी में से आरक्षण मिलना चाहिए. क्या जरांगे पाटिल उनकी मांग या मराठा समाज की मांग पूरी हुई, ऐसा लगता है आपको?
नहीं नहीं मुझे तो पहले से ही हमने कहा था कि सरकार की भूमिका और हमारी भी भूमिका, दस टक्का जो अपना ओबीसी से देने का सवाल ही नहीं था, सरकार ने भी स्पष्ट किया था. और जो देना था वो कानून के चौखट में थोड़ी बैठता है. इसके पहले भी तो हुआ था, दो हज़ार अठारह में भी हुआ था, टिका नहीं था. आज भी ये टिकने वाला नहीं है. केवल चुनाव जीतने के लिए, वो मराठा समाज को वोट पाने के लिए ये किया गया एक फार्स.